दुधाचे दोन घोट पोटात गेले की बरं वाटेल. केवढी मोठी लाईन आहे. बाटली मिळेपर्यंत अर्धा तास तरी लागेल. तेवढ्यात काय माझं नाही, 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 काय काय काळजी करू नका, काळजी करू नका. ही भरलेली बाटली तुम्ही घ्या आणि रिकामी बाटली मला द्या. मी बाटली घेऊन जातो. काही काळजी करू नका, मी रिकामी तिकीट आहे. काय काळजी करू नका. कशाला उगाच तुम्हाला त्रास? नाही, त्रास कशाला, उगाच बोलताय. घ्या, घ्या. अहो, तुमचे उपकार कसे मानावे तेच मला कळत नाही. कसले उपकार? आत्ताच होतात बाबा. आता तुम्ही लाईनीत उभे राहू नका. अहो, पैसे पैसे राहिले. अरे, शंतनू, तू कधी आला? हे का आत्ताच आलो. चला आज चला. बाबा, या बंगल्याचा मालक एक नंबरचा खडूस आहे. खडूस? दरवाजाला कान असतात आणि इकडच्या दरवाजाला डोळे पण आहेत.
मी आज पालेभाजी दाखवते एक आणि त्याच्यात लसूण आणि कांदा पण घालणार आहे. श्रावण चालू आहे, काही लसूण आणि कांदा वापरत नाहीत, खात नाहीत, तर त्यांनी तो वर्ज्य केला तरी चालेल, पण मी खाते म्हणून मग मी वापरणार आहे. कुठलीही पालेभाजी कांदा लसूणने खूप छानच होते ॲक्च्युली. आणि कांदा लसूण नसेल तर ती जरा मुळमुळीत लागते, म्हणून मग मी नेहमी कांदा लसूण तर कुठल्याही पालेभाजीमध्ये टाकतेच. श्रावण महिना सुरू आहे तर नॉनव्हेज खूप जणं खात नाही आणि मी सुद्धा नाहीच खात, मी अंडंसुद्धा नाहीच खात श्रावण महिना सुरू आहे तर. तर मी सध्या पालेभाज्याच दाखवते आहे. काही व्हिडिओमध्ये आत्ता पालेभाज्यांचेच दाखवून झालेले आहेत. लाल माठाची भाजी वगैरे, आणखीन कुठलं दाखवलं होतं मी, आणखी कुठली तरी दाखवली होती मी भाजी, अळूची भाजी. तर आता मी दाखवते ही शेपूची भाजी. तर शेपूची भाजी खूप जणांना आवडत नाही, त्याचा असा वेगळाच उग्र वास वगैरे नको वाटतो, त्यामुळे खूप जण असे नाकारतात शेपूची भाजीला. माझ्या याच चॅनलवर एक शॉर्ट पण मी केलेला आहे शेपूच्या भाजीचा, तर तो तुम्ही जर पाहिला असेल तर चांगलंच आहे. पण मी तशी भाजी नाही बनवत आहे, थोडी वेगळी बनवली आहे आज. तर मी आता टाकते लसूण.
लसणाच्या जरा 4-5 अशा पाकळ्या ठेचून टाकते. अगदी साधी करणारी भाजी, पटकन होईल अशी. त्यानंतर थोडंसं जिरं, जिरं टाकल्यानंतर मी टाकणार आहे मिरची. मिरचीला जरा डाग आले आणि लसूणसुद्धा थोडासा असा पिवळसर की थोडासा चॉकलेटी झाला तरी चालेल, की मग टाकायचे कांदा. मी हा छोटा कांदा घेतला आहे. आमच्या घरात सुद्धा जास्त काही भाजी ही आवडत नाही, म्हणून मी जरा थोड्या प्रमाणातच करणार आहे. अगदी पानावर पहिल्यांदा वाढता येईल एवढीच करणार आहे. तर आता हे सगळं टाकलं आहे मी फोडणी. ही बघा भाजी मी चांगली मस्त अशी धुवून घेतली आहे. ही एवढी दिसते अशी फुललेली आहे, पण ती शिजल्यानंतर अगदी थोडीशीच होईल. तर मी आता ती चिरून घेणार आहे. तोपर्यंत कांदा वगैरे शिजतोय. कांदा जरा छान असा शिजायला पाहिजे. तोपर्यंत मी भाजी चिरून घेते. पालेभाजी पटकन चिरून होते, इतर भाज्यांसारखी जास्त काही असा वेळ नाही लागत पालेभाजी चिरत बसायला. मी जेव्हा हॉस्टेलला होते तेव्हा आम्ही मेसला जायचो, तर तिथे मेथीची भाजी अजिबात चिरायची नाही, ते जशी धुतली की डायरेक्ट टाकली असं करायचं. तर ॲक्च्युली मला ती भाजी तशी अजिबात आवडायची नाही, कारण अगदी असा केसांचा गुंता टाईप वाटायची ती. तर मी आता ह्याच्यात टाकते हिंग, थोडंसं थोडं जास्त. त्यानंतर हळद अर्धा चमचा टाकले, बस एवढंच. त्यानंतर मी टाकणार आहे थोडंसं खोबरं, 2 चिमूट, मोठे चिमूट खोबरं. जरा आता हे असंच शिजू दे, तोपर्यंत मी भाजी चिरून घेते. पालेभाजी अगदी जास्त बारीक नाही चिरली तरी चालते, जराशी जाडसर पण चालते. तर आता मी पालेभाजी घालते. थोडी राहिली आहे, ती पण मी चिरून घेते. मी देठं पण घेतली आहेत, जी जी कोवळी कोवळी देठं आहेत ती पण सगळी घेतली. कारण ती जाड जाड असतात ती नाही घ्यायची, कारण ती जरा जून झालेली असतात, त्याची वेगळीच चव आणखीन अशी कडवट चव लागत असते. पण जी कोवळी कोवळी आहे ती मी सगळी घेते. आपण जसं कोथिंबिरीची कोवळी कोवळी देठं घेतो तशाचप्रमाणे मी अशी या शेपूची पण देठं घेतले. तर आता व्यवस्थित असं ढवळून घेते. एकदम थोडीशी झाली, एवढी भाजी दिसत होती चिरलेली, पण आता एकदम थोडीशी दिसते.
आता याच्यावर मी 2-3 मिनटंच फक्त ठेवणार आहे झाकण, कारण पालेभाजी आहे, पटकन शिजते, जास्त काही वेळ नाही लागत पालेभाजी करायला. म्हणून तर आत्ता मी उशिरा करायला घेतली, म्हणजे आता 9ला लगेच जेवायला बसायला मोकळं.
आपण काय करणार? आता हेच बघ ना, इतकं चांगलं लोकनाट्य लिहिलंय तरी सुद्धा बाजार मास्तरांनी काही बघू नवा तरी संध्याकाळात राहावं लागतं ना मला. अरे माझं तरी दुसरं काय, माझा काका गाण्याच्या बाबतीत एकदम अमेझिंग आहे. रोज मला शिव्या तलवार देतो. मला म्हणाले, काय काय तुझं नाही काका, काय की मला काल रात्री थोडासा उशीर झाला. मूर्खा, गेल्या 8 तास दोन दोन तीन तीन चार चार वाजता येतो, शाळेत आलाच नाही. नाही. अरे मी काय तुला मोठा मक्ता घेतला का? नाही. छोट्या भावाचा मुलगा म्हणून तुला सांभाळला ना? नाही.
मी उद्या रक्षाबंधन स्पेशल थाळी दाखवणार आहे, तर ऑनलाईन दाखवणार आहे आणि ते लाईव्ह स्ट्रीम करणार आहे आत्ताच्या सारखं. पण उद्या जरा लवकर वेळ काढणार आहे मी, म्हणजे मी उद्या कदाचित 5 वाजताच लाईव्ह स्ट्रीम करेल रक्षाबंधन थाळीच्या बद्दल. तर तुम्हाला शक्य असेल तर नक्की उद्या लाईव्ह स्ट्रीमला हजर व्हा. आणि लाईव्ह स्ट्रीम आहे बरोबर कधी सुरू होईल यासाठी आधी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. सो भेटूया उद्या. आता मी हे काढते. आता घालूया मीठ. मीठ मी नंतरच घातलं, कारण पालेभाजीत मीठ जर आधीच घातलं तर पाणी वगैरे सुटतं, मग ते पिचपिचीत होतात आणि मला नाही आवडत तसे पिचपिचीत. सो अशी कोरडी कोरडीच आवडते मला पालेभाजी, म्हणून मी आधी अर्धी शिजवून घेते आणि मग मीठ घालून परत शिजवते. जरा हे आणखीन 2 मिनटं आता ठेवायला पाहिजे, म्हणजे ती लगेच होईल.
मी खोबरं वापरते नेहमी पालेभाजीत, तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नका घालू, पण एकदा तरी ट्राय करून बघा की ओलं खोबरं खवलेलं छानपैकी असं ओलं खोबरं पालेभाजीत घातलं तर ते एकदम छान भाजी लागते. मग तुम्ही दाण्याचा वगैरे कूट घालत असाल तर ते सुद्धा विसरून जाल जर तुम्ही खोबरं वापरलं तर. ही एक माझी छोटीशी टीप आहे, तुम्हाला आवडली तर नक्की ती कंटिन्यू करा, पण माझी एक रिक्वेस्ट आहे, तर एकदा तरी ट्राय करा. आणि खोबरं टाकल्यामुळे एक मस्त टेक्स्चर येतं भाजीला आणि शिवाय थोडंसं म्हणजे तुम्ही जसं दाण्याचा कूट टाकून आणखीन व्हॉल्यूम वाढवता भाजीचा, त्याचप्रमाणे खोबऱ्याचं पण आहे. मी दाण्याचं कूट का नाही वापरत, कारण माझं दाण्याच्या कुटाने म्हणजेच शेंगदाण्याने पित्त वाढतं, सो मी नाही वापरत.
तुझ्या हाताला काम नेमून दिलंय फक्त
काही काही ठिकाणी कंपल्सरी असतं तिथं वापरते नक्की, म्हणजे साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा किंवा आणखीन वरीच्या तांदळासोबतची आमटी, ह्याच्यात मी शेंगदाण्याचा कूट वापरते. तिथे कंपल्सरीच असतं, तिथे तुम्ही काही सबस्टिट्यूट करू शकत नाही शेंगदाण्याला. सो आता माझी भाजी झाली आहे, पण मला अजून जरा खोबरं त्याच्यात घालावंसं वाटतंय. खोबऱ्याने वेगळाच छान कलर येतो, मध्ये मध्ये असं जरा पिवळट पांढरट छान दिसतं. मी ऑफिसमध्ये होते तेव्हा माझ्या कलीग्स अशीच पालेभाज्या वगैरे आणायच्या, तर त्यांच्या एकदम अशा काळ्या काळ्या पडलेल्या असायच्या आणि काहीतरीच दिसायच्या. <laughs> पण माझी भाजी बघून त्यांना खूप आवडायची, म्हणजे बघूनच त्यांना खावीशी वाटायची, जरी पालेभाजी असली तरी. सो आता माझी पालेभाजी झालेली आहे आणि कशी दिसते तुम्ही पण सांगा. एकदम मस्त फ्रेश वाटते की नाही, हिरवीगार. ॲक्च्युली पालेभाजी म्हटल्यावरती हिरवीगारच असायला पाहिजे, तशीच छान दिसते. तर माझी आता ही पालेभाजी झालेली आहे. मी आता ते काढते बाउलमध्ये इथं.
स्वयंपाक करताना अचानक गॅस संपला.
काही काही जण साखर पण टाकतात, पण मी नाही टाकणार आहे साखर.
तर गॅस बंद केला मी आता. काढून घेते भाजी. किती पटकन झाली बघितलं, एकदम पटकन. माझे शॉर्टमध्ये टाकलेली आहे, तर त्याच्यात मी ॲक्च्युली मुगाची डाळ वापरलेली आहे. मुगाची डाळ वापरूनसुद्धा ही शेपूची भाजी खूप छान होते. शिवाय बटाटासुद्धा वापरू शकता. बटाट्याच्या काचऱ्या करायच्या आणि मग टाकायच्या, म्हणजे तो पटकन शिजतो. तुकडे तुकडे टाकले जाड जाड तर ते काही पटकन शिजत नाही. तर किती पटकन झाली ही भाजी बघितल्यात, मस्त पण दिसते आणि लगेच खावीशी वाटते. म्हणजे कोणालाही आवडत नसेल तरी पटकन खायला सुरुवात करेल अशी छान भाजी झाली आहे. तर तुम्हाला कसं वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईव्ह असेल उद्याच, तर नक्की या लाईव्ह स्ट्रीमला अटेंड करा. तोपर्यंत गुड बाय, गुड नाईट.